Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि मार्गशीर्षचा तिसरा महिना, गुरुवार, महालक्ष्मीचं व्रत होतं माझं. आणि मी आता इथे पूजा मांडायला सुरुवात केली आहे. म्हणजे पहिले आपला चौरंग ठेवला आणि त्या चौरंगाभोवती रांगोळी काढून घेत होती मी. माझा उपवास आता पहिला झाला, दुसरा झाला आणि हा तिसरा. पटपट किती पटकन मार्गशीर्षचा हा महिना संपतोय काही कळतच नाही आहे. लगेचच तिसरा गुरुवारसुद्धा आला आणि समजलं देखील नाही काही. छान सुंदर अशी पाटाभोवती मी रांगोळी काढून घेत होती. आणि जशी हे व्रत केल्याने, महालक्ष्मीचं व्रत केल्याने आपल्या आयुष्यात येणारं संकट, दारिद्र्य आणि आपले धनसंपत्तीमध्ये वाढ होते असं म्हटलं जातं. तर हे व्रत अवश्य सुवासिनी बायकांनी करावं. बघा, आता मी पाटाभोवती रांगोळी माझी काढून झाली आणि सगळ्यात आधी आपण जेव्हा पूजा करायला बसतो तेव्हा सगळ्यात आधी दीप प्रज्वलित करायचं असतं, त्यानंतरच आपली पूजेची सुरुवात केली जाते. तर मी इथे समई लावून घेत होती. तुम्ही छोटासा दिवा देखील लावू शकता. हे व्रत मी लग्नाच्या आधीपासून करते आणि मला खरंच या व्रतामुळे खूप फळ मिळालेलं आहे. महालक्ष्मीने मला खूप काही दिलेलं आहे आणि तिच्या कृपेने आज मी खूप सुखी, समाधानी आणि असं एक सौभाग्यवती आहे. तर मला तुम्ही जर विवाहित स्त्रिया असेल किंवा कुवारी मुली असाल तर तुम्ही हे व्रत अवश्य करा. तुम्हालाही देखील तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धीचा लाभ होईल आणि नक्कीच एक कुवारी मुलींसाठी तुम्हाला एक चांगला पती मिळेल. हे व्रत केल्याने ह्या व्रताचे खूप असे फायदे आहेत. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये अवश्य करावं आणि याचा खूप तुम्हाला लाभ होणार आहे. तर या व्रतामध्ये फळ सेवन केलं जातं. उपवासासाठी फळं खाल्ली जातात आणि आपली देवीची मांडणी केली जाते, पूजा मांडणी वगैरे. नंतर आपल्याला संध्याकाळी आरती करून नैवेद्य, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून आपल्याला आपली गुरुवारच्या व्रताची पूजा अशी संपन्न करायची असते. तर मी ते समई लावून घेतली आणि समईला देखील आपली फुलं ठेवलीत. आणि इथे मी आता एक माझे शॉल आहे ती मी छान अशी शॉल ठेवली यावरती. तुम्ही तो असा देवाचा कपडा वगैरे ठेवू शकता. तर मी इथे माझ्याकडे नवीनच ही शॉल आहे तर ही ठेवली आणि त्यानंतर आपली तांदळाची रास ठेवून घेतली आणि त्यावरती कलश ठेवायचा. तांदळाच्या रास ठेवूनच कलश ठेवायचा, तसा कलश ठेवायचा नाही. आणि मी इथे तांदूळ आहे ना हे असं असे पसरून घेतले आणि त्यावरती आता मी कलश ठेवणार होती. मी हे गेले लग्नाच्या आधीपासून 2-3 वर्ष केलेली आहे. त्यानंतर लग्न झाल्यानंतरही केलं. व्रत करत आलेली आहे आणि आता पण करते आहे. तर बघा आता मी देवीला छान मुखवटा वगैरे, गजरा वगैरे, चुन्नी वगैरे आणि हे जो वस्त्र आहे ते परिधान केलं. आणि आपले दागिने माझ्याकडे म्हणजे मंगळसूत्र जे देवीचं होतं ना आधी माझं ते हे तुटलं होतं, त्यामुळे मी तुटलेलं काही घातलं नाही. माझ्याकडे एक छान सुंदर असा हार होता. मी हार आणि देवीसाठी कानातले घातले फक्त आणि बाकीचे आपले कलश वगैरे, नारळ वगैरे ठेवून असं मी देवीचा मुखवटा वगैरे तयार केला. त्यानंतर आपली पुस्तक जे आहे महालक्ष्मी व्रताचं ते ठेवलं आणि त्यावरती त्यानंतर आपलं जे ओटीभरण असतं ते ओटीवर भरणही ठेवून घेतलं मी. माझ्याकडं म्हणजे तुम्हाला जर ओटीभरण ठेवायचं असेल तर ठेवू शकता, नाही ठेवलं तरी काही हरकत नाही. मी घेऊन आली होती तर मी ठेवलं. ठेवलं तरी काही फार काही प्रॉब्लेम येणार नाही. चांगलंच आहे, आपण देवीला म्हणजे एका अर्थाने ओटीभरण असं अर्पण केलं हे असं होतं, याचा अर्थ असा. तर इथे मी 5 फळं ठेवली, म्हणजे 5 प्रकारची नव्हती पण 5 मी अशी फळं ठेवली. 5 फळं ठेवायची. तुमच्याकडे केळी असेल, एक फळ म्हणजे केळी असेल तर 5 केळी ठेवू शकता किंवा मग 5 प्रकारचे वेगळे फळं असतील तर ते तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही. माझ्याकडं होते ॲपल होतं, संत्री वगैरे असं, तर मी ते ठेवून घेतलं. त्यानंतर मी फुलं वगैरे अर्पण केली. आपण सफेद शेवंतीचे देवीला वेणी वगैरे बनवतो ना, तर तेच फुलं मी अर्पण केली. वेणी नाही बनवली मी, तर फुलं ठेवले. सफेद फुलं हे देवीसाठी खूप छान असतात, कारण गजरा पण आपण देवीला अर्पण करतो ना सफेद फुलांचा. तर मग मी हळदी कुंकू सगळं देवीला लावलं, इकडे फळांना, आपल्या ओटी भरणाला, महालक्ष्मीच्या पुस्तकाला आणि त्यानंतर समईला राहिलं होतं लावायचं आधी, मी समय प्रज्वलित करायच्या आधी, तर मग ते पण लावून घेतलं आणि इथे दूध ठेवलं मी. आणि बघा अशी मनोभावे आपली साधी भोळी आपली जी पूजा असते ती करायची. देव काही म्हणत नाही, खूप काही माझ्यासाठी करा. तर अशा पद्धतीने मी माझी पूजा मांडणी करून घेतली आणि त्यानंतर संध्याकाळी मी पुस्तक वाचणार होती आणि आरती करणार होती. सकाळी मी पूजा मांडून घेतली, समय वगैरे लावून घेतली. इथे फळ वगैरे तुम्हाला दिसत असेल ना, तर माझ्याकडे फोटो नाही महालक्ष्मीचा, तर मी इथे आपलं पुस्तक वगैरे ठेवलं आणि साधीशी आपली पूजा मांडून घेतली मी. दूध ठेवलं, आपलं ओटी भरण, फळं, पाटाभोवती छान रांगोळी काढलेली आणि इकडे समई प्रज्वलित केलेली आहे. इकडे आपल्या छान महालक्ष्मीचा मुखवटा लावून घेतला. त्यानंतर संध्याकाळी मी मार्केटवरतून आली. गुरुवारच्या दिवशीच आमचा मार्केटचा दिवस असतो, खूप धावपळ असते. इकडे मी काय केलं, अर्ध स्वयंपाकाला सुरुवात केली. म्हटले चला डाळ भात आणि फ्लावरची भाजी, खीर असा माझा स्वयंपाक मला बनवायचा होता. तर म्हटले चला आपण आहे ना पूजेला म्हणजे पोथी वाचण्याच्या आधी ना आपण काय करूया, स्वयंपाकाला आधी डाळ वगैरे शिजवायला ठेवून देऊया. माझं डाळीचं कुकर झाला आणि त्यानंतर मी फ्लावर कापायला घेतली. असं 5, 5:30 वाजले होते. म्हटलं आता 6, 6, 6:30ला आपण पोथी वाचायला बसूया. कसं आहे म्हणजे लक्ष्मी यायचं आपल्या घरात यायचा टाईम असतो आणि जर आपण अशी पोथी वाचायला बसलं तर मग लक्ष्मी आपल्यावर अजूनच प्रसन्न होईल. त्यामुळे मग मी 6, 6:15 वाजता पोथी वाचायला सुरुवात केली.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी.
तर
श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवाय नमः. ओम श्री क्लू धन धन देही मा. ओम धनादाय नमस्तुभ्य निधी पद्माधीच भवन्नतु तत्व प्रसादन मे धन धन धान्यादी संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या स्त्रीचं नाव सूरजचंद्रिका होतं. नाव चांगले, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एक वेश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसली सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं, त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वाने ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताठ्यात फुगली. दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचे रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात?
संपूर्ण पुस्तक मी वाचून घेतलं आणि त्यानंतर मी आता आरतीला सुरुवात करणार होती. तर इथे मी या पुस्तकामध्येच महालक्ष्मीची आरती आहे, तर ती आरती पण बोलून घेतली. तर कसं आहे, तर तुम्हाला जर हे व्रत करायचं असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने करा, खूप लाभ होईल. आणि मी आरती झाल्यानंतर मी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवणार होती, त्यानंतरच माझा उपवास सोडणार होती. तर बघा इथे मी संपूर्ण आरती म्हणून घेतली. असंच करायचं, संध्याकाळी आपली सकाळी पूजा मांडून घ्यायची, त्यानंतर संध्याकाळी आपली पुस्तक वाचून आरती करायची आणि त्यानंतर आपण आरती झाल्यानंतर आपल्या देवीला नैवेद्य दाखवायचा आणि जे काही बनवलेलं आहे त्याचा वास लागून द्यायचा देवीला. वास म्हणजे आपण असं बोलतो ना की आपण ठेवायचं ते देवी पुढे जे काही बनवलेलं आहे ते काही देवी काही खाणार नाही आहे, आपणच खाणार आहे, पण एक देवासमोर आपण असं नैवेद्य तर ठेवतोच, तसंच त्या पद्धतीनेच देवीसमोर नैवेद्य ठेवायचा आणि तोच नैवेद्य आपण हे करायचं, खायचा. आपल्या घरातल्यांना म्हणजे मिस्टरांना तू आणि आपल्याला उपवास असेल तर आपण घ्यायचा. तर मिस्टरांना द्यायचं विसरू नका, तरच तुमची हे व्रत म्हणजे फळाला लागलं असं त्याचा अर्थ होतो. तर इथे ना माझी आरती चालूच होती, मी आरती घेतली आणि अशा पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकता. मी माझ्या पद्धतीने मला जसं जमतं मी तसं केलं. तर तुम्ही अजून काही तुमच्याकडे महालक्ष्मीच्या व्रताच्या वेळेस काही असेल तर अजून तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता की तुम्ही अजून कुठल्या पद्धतीने तुमची सेवा होते ते सांगा. मी मला जितकी माहिती म्हणजे माझ्या पद्धतीने सेवा केली महालक्ष्मीची. आणि इथे माझी आरती संपन्न झाली. आरती झाल्यानंतर मी इथे ठेवला नैवेद्य, नैवेद्याचं ताट ठेवलं बघा, खीर, शेवयांची खीर, वरण, पोळी, फ्लावरची भाजी, भात असं मी स्वयंपाक बनवला होता. तर मी तर देवी समोर ठेवला आणि त्यानंतर आपण ते ग्रहण करायचं. चला तर आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.